त्याला म्हणतो आपण लोकशाहीच्या व्यतिरिक्त जाऊन कसं म्हणजे मुस्कटदाबी करता येईल इतरांची, ज्यांचा त्या आंदोलनाशी संबंध नाही, अशी जी मुस्कटदाबीची हिंसक वृत्तीचा विचार जो आहे जरंगेचा, आणि त्या पार्श्वभूमीवर जरंगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानात, BKC मध्ये, त्याचबरोबर शिवाजी पार्कवर आंदोलनाची मुभा देण्यात येऊ नये, ह्याकरिता आम्ही आज जी पहिली तक्रार आम्ही दाखल केलेली आहे ती तक्रार अतिरिक्त मुख्य सचिव गृह विभाग, पोलीस आयुक्त मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी पार्क पोलीस स्थानक, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना या प्रती दिलेल्या आहे. आता हे देताना आम्ही माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते की एखाद्या माणसाला, एखाद्या वृत्तीला, एखाद्या अपप्रवृत्त गोष्टीमुळे, एखाद्या गोष्टीमुळे इतरांना त्रास होईल, जसं की आता शाळा बंद, या जरंग्यामुळे बघा तुम्ही बीडची शाळा बंद, म्हणजे अधिकारी सुद्धा एवढे प्रेशरमध्ये की शाळा बंद, त्याच्यापूर्वी जालन्याची शाळा बंद. ही जी वृत्ती आहे. आता मुंबईमध्ये येण्यामागचा उद्देश काय, तर मुंबईमध्ये येण्यामागचा उद्देश अगोदर काय बोलून दाखवलं त्यांनी, म्हणजे शेअर मार्केट, म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये त्यांचे सोबती कोण, तर त्या सोबत्यांकडं कट्टे आणि म्हणजे काय म्हणतो त्याला काडतुसं सापडलेली. ही सगळी गोष्ट लक्षात घेता, कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय लक्षात घेता, पोलिसांना त्यांना थांबवण्यासाठी म्हणजे परवानगी नाकारण्यासाठी जे म्हणजे ज्या प्रकारे कायदेशीर तक्रार लागते त्या तक्रारीचा उल्लेख आम्ही केलेला आहे. त्या तक्रारीमध्ये ट्रॅक्टर घेऊन मुंबईत रस्ता जाम करण्याचा उद्देश, मंत्र्यांच्या घरात घुसण्याचा उद्देश आणि मारण्या मरण्याचा उद्देश, पार्थिवच जाईल, गोळ्या घातल्या तरी माघार नाही. <coughs> त्याच्यानंतर फुले शाहू आंबेडकरांचा त्याच्या मंचावरून त्यांनी ज्या प्रकारे ते बॅनर काढायला लावला, कापायला लावला, हा दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा उद्देश. ज्या प्रकारे तो गंगा म्हणजे जी गंगा जी म्हणजे हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असते त्या गंगेला गटरगंगा म्हणणे, त्याचबरोबर हिंदूंच्या भावना दुखावणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मुंबईला आणू आणि मुंडका काय असतो तो दाखवतो तुम्हाला. ही जी भाषा आहे, ही जी प्रवृत्ती आहे, <coughs> या प्रवृत्तीला कुठेतरी थांबवणे, दूध भाजीपाला बंद करतो, हे बंद जे आहे ना बंद, हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने नाकारलेलं आहे आणि हे दुसऱ्या अर्थाने बंद ठेवायचा हा प्रकार आहे. आर्थिक राजधानीला.
घ्या, तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस, तुला भूक कळणार नाही. भूक काय असते? दिवसभर कबाड कष्ट करावं लागतात, फळं विकावं लागतात, भाजीपाला विकावा लागतो. जर गर्दी करून त्या हमाल मापाडी भावांचे बूट पॉलिश करणारे फुटपाथवर त्या भावांचं दिवस जर बंद झाला तर संध्याकाळी रोजीरोटी चटणी भाकरीचा प्रश्न निर्माण होतो. या भुकेसाठी हे कुठेतरी अशा प्रकारे जरांगेसारखं जे आंदोलन आहे ते थांबलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही नोटीस दिलेली आहे. सरकारने त्यांना परवानगी देऊ नये.
जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की 20 तारखेला आम्ही
महाराष्ट्राचं सरकार माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा, भारतीय संविधानापेक्षा मोठं नाही. महाराष्ट्र सरकार भारतीय संविधानापेक्षा, माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठं नाही. यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा भाऊ आमचे सामाजिक मागास नाहीत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे विजय उत्सव वगैरे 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 अगोदर मागास ठरावं लागतंय आणि मागास ठरत नाहीत, कारण जे तत्व सामाजिक मागासलेपणाचे त्याच्यात ते बसत नाहीत. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जरांगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटतं काही काडीची किंमत नाही आहे, काही चर्चाच होऊ शकत नाही आहे. आणि त्यामुळं जरांगेला म्हणजे जे काही जालन्यावरून किंवा महाराष्ट्रातून इतरत्रून मुंबईमध्ये जे बोलवलं चाललंय, ज्या प्रकारे मुंबईला वेठीस धरण्यासाठी हे सगळं चाललंय, याला कुठेतरी राज्य सरकारने त्याचा लाड करू नये. त्याचं कोणत्याच प्रकारचे म्हणजे काय म्हणतात ते, म्हणजे त्याचे कोणत्याच प्रकारचे ते पुढं बडे जाव बडे जाव करू नये. आतापर्यंत झालं ते खूप झालं, त्यामुळं stop that, stop that, stop that म्हणेल मी.
सर, जालनावरून जेव्हा हे सर्व मराठा बांधव मुंबईत येणार आहे, त्यात जे मराठा महिला आहेत ते बोलतात आहे की आम्ही गावात राहून शेती करू, आम्ही गुरं सांभाळू. तसंच दुसरीकडे बोलायचं जर अनुचित प्रकार कुठलाही घडला तर आम्ही देखील एक आक्रमक भूमिका घेऊ, आम्ही कुठल्याही आमदार खासदाराला गावात फिरू देणार नाही. ते देखील एक मराठा जे महिला आहेत ते देखील सज्ज झाले आहेत. कसे पाहताय?
लोकशाहीमध्ये बघून घेऊ, म्हणजे आम्ही सुद्धा काहीतरी विपरीत करू, हे असं काही चालत नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी Shard pawar यांनी ह्याच्यावर बोललं पाहिजे. ते का गप आहेत? कुणाचा सपोर्ट आहे? ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्यांचा बोलवता धनी कोण आहे? महाराष्ट्राला अशांत करण्याची भाषा नाही काही, हे मागासलेपणाचं लक्षण आहे का? मला सुद्धा आणखीन फोनवर धमक्या चालू आहेत, बघून घेतो कसा विरोध करतोस. लक्षात घ्या, कोणी बघून घेतो म्हणल्याच्या नंतर कोणी काही करू शकत नाही. हे कायदेशीर गोष्टी चालणार आहेत, कोणी काही वाकडं करू शकत नाही कुणाचं. त्याच्यामुळं सरकारने स्पष्ट पावलं उचलली पाहिजेत. जी चूक सरकारने मागे केली ती चूक परत करू नये. पोलिसांना स्पष्टपणे निर्देश द्यावेत. स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आतापर्यंत झालेले लाड जरांगेचे ते खूप झाले, आता खऱ्या मागासल्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, त्या मसनजोगी भावांकडे बघा, त्या मंदिरवाल्या भावांकडे बघा, त्या कुडमुड्या जोशींकडे बघा.